नमस्कार, Tadkawithsnehjeet चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचा ढोकळा आणि उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, मी छान इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे बॅटर कसं बनवायचं ते बघूयात. तर एक ते दीड वाटी भगर आणि अर्धा वाटी साबुदाणा चार तास छान भिजत घालून घ्यायचा आहे आणि चार तासानंतर मिक्सर ग्राइंडरमधून छान बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याला ओव्हरनाईट फर्मेंट करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओच्या राईट साईडला मी क्लिप शेअर केली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता एकाच बॅटरपासून आपण ढोकळा आणि डोसा हे दोन्ही तयार करून घेणार आहोत. तर आपण ढोकळ्याचं प्रिपरेशन करून घेऊया. तर इथे एका बॉलमध्ये मी थोडंसं बॅटर घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घालून घेऊया एक ते दीड चमचा दही, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर. हे सर्व इन्ग्रेडियंट छान एकत्र मिक्स करून घेणार आहोत. हे इन्ग्रेडियंट मिक्स करताना बॅटरला आपल्याला एकाच डायरेक्शननी फिरवायचं आहे, त्याने बॅटर छान फ्लफी होतं आणि ढोकळा अगदी लुसलुशीत होतो. तर असं कुठलंही खोलगट प्लेट किंवा तुमच्याकडे ढोकळा पॅन असेल ते घ्यायचं आहे आणि छान ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे संपूर्ण बॅटर ओतून घेणार आहोत. चला तर मी इथे संपूर्ण बॅटर या प्लेटमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता एक ते दोनदा याला छान टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून एअर बबल्स निघून जातील. आणि आता आपण याला स्टीम करून घेऊया. मी इथे ऑलरेडी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हा ढोकळा आपण दहा मिनिट स्टीम करून घेणार आहोत. हा ढोकळा येलो ढोकळ्यासारखा अगदी फुलत नाही, कारण आपण याच्यामध्ये सोडा वापरलेला नाही आहे, पण अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा बनवून तयार होतो. तर इथे दहा मिनिट झालेले आहे. चेक करूया ढोकळा छान शिजलेला की नाही. तर इथे हा ढोकळा परफेक्ट शिजलेला आहे. आता आपण ढोकळ्यासाठी लागणारा तडका तयार करून घेणार आहोत. तडक्यामध्ये मी इथे वापरलेला आहे जिरं आणि हिरवी मिरची. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता जर खात असाल तर तुम्ही कढीपत्ताही तडक्यामध्ये वापरू शकता. तर आता हा तडका इथे तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळ्यावर घालून घेऊया.
तर इथे मी संपूर्ण हा तडका ढोकळ्यावर घालून घेतलेला आहे. या तडक्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हा आपण थंड करून घेऊया. तिकडे ढोकळा थंड होत आहे. आता आपण डोसा तयार करून घेऊया. तर एक ते दोन चमचे बॅटर पुरेसं आहे आणि अलगद अशा हाताने आपल्याला हा डोसा इथे फिर पसरवायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाडीदार, जसं आपण नॉर्मल तांदळाचा ढोकळा सॉरी डोसा बनवतो तसा हा डोसा बनवून तयार होतो. आपण यामध्ये साबुदाणा वापरलेला आहे, तर साबुदाणामुळे डोसा थोडा ड्राय होऊ शकतो, त्यासाठी ब्रशच्या मदतीने आपण वरून ऑइल लावून घेऊ शकतो. आणि हा इथे छान असा तुम्ही बघू शकता अलगद असा हा तव्यापासून निघालेला आहे. आता दोन्ही बाजूने आपण हा डोसा छान शिजवून घेऊया आणि परफेक्ट असा क्रंची असा हा डोसा इथे तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व करून घेऊया. इकडे मी ढोकळ्याचा पण काप करून घेतलेले आहे. मी इथे तुम्हाला ढोकळा काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता बिलकुल हा भांड्याला चि चिकटलेला नाही, अलगद असा हा ढोकळा इथे निघतो आहे आणि जाडी पण खूप छान आली आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. मी परत एक ढोकळा तुम्हाला काढून दाखवते. तर इथे बघू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि खायला थोडा आंबट गोड खूप छान असा हा ढोकळा बनून तयार होतो. चला तर मग आपण हा ढोकळा आणि डोसा चटणीसोबत सर्व करूया. तर मी इथे दही, शेंगदाणे, साखर आणि मीठ आणि हिरवी मिरची घालून चटणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही चटणीऐवजी आमटी पण सर्व करू शकता. तर इथे परफेक्ट अशी उपवासाची थाळी तयार झालेली आहे. नेहमीच्या साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात त्यापेक्षा काहीतरी असं डिफरंट या उपवासाला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि.